नमस्कार शेतकरी बांधवांनो, काल राज्याचा अर्थसंकल्प जाहीर झाला आणि आज थेट चार योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, पहिलीच योजना आहे pik_vima योजना. शेतकरी बांधवांनो, pik_vima योजनेतून कोणत्या शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, कोणत्या जिल्ह्यांना फायदा होणार आहे ते पाहूया. कालच्या अधिवेशनात पंचवीस टक्के रक्कम वाटपाचे आदेश दिले असून पहिल्या टप्प्यात बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, नाशिक, यवतमाळ, परभणी, नांदेड, लातूर, पुणे, सांगली, अकोला, सातारा, गडचिरोली, बुलढाणा, वाशिम, रायगड, वर्धा, हिंगोली, नंदुरबार या जिल्ह्यांचा समावेश असून पंचवीस टक्के अग्रिम जमा व्हायला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, अनेक शेतकरी बांधवांना त्याचे एस एम एस देखील प्राप्त झालेले आहेत. येत्या आठ दिवसात संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वर्ग होईल अशी आता माहिती समोर आलेली आहे. दुसरी योजना आहे namo शेतकरी सन्मान निधी योजना. namo शेतकरी योजनेअंतर्गत आत्तापर्यंत तब्बल पाच हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले असून नमोच्या सहाव्या हप्त्याला काल मंजुरी दिली असून आज मध्यवर्ती अकाउंटमध्ये रक्कम जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम म्हणजेच namo शेतकरी योजनेचा सहावा हप्ता त्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. तिसरी मोठी योजना आहे नुकसान भरपाई. सन दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम वर्ग व्हायला सुरुवात झाली आहे. यामध्ये नंदुरबार, जालना, बीड, कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, यवतमाळ, रायगड, रत्नागिरी, धुळे, पालघर, सातारा, नांदेड, परभणी आणि धाराशिव या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. चौथी योजना आहे ladki bahin yojana. लाडक्या बहिणीचा मार्चचा हप्ता आज दुपारी तीन वाजता वाटप करण्यात येणार आहे. या हप्त्याद्वारे पंधराशे रुपये वर्ग केले जाणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.